नंदी बैल गुबूगुबूचा आवाज कसा होतोय लुप्त? लोककलावंतांवर आली आहे उपासमारीची वेळ. धामणगाव रेल्वेमधील तिवरा येथे खूप वर्षांनी झाले नंदी बैलाचे दर्शन. लोक असं मानतात की नंदी बैलाला विचारलेला प्रश्न हा अगदी ते बरोबर सांगतात. पाऊस पडेल का, लग्न होईल का, पैसे येतील का, असं विचारलं की नंदी बैल त्याचं लगेचच मान हलवून उत्तर देतो. नंदी बैल आणि त्याचबरोबर कानी पडणारा गुबू गुबू या वाद्याचा आवाज आता काळाच्या ओघात लुप्त होत चालला आहे. काही वर्षांपूर्वी ग्रामीण भागात सर्रास दिसणारे नंदी बैल आता क्वचितच पाहायला मिळत असल्यानं आत्ताच्या पिढीला त्याचं कुतूहल वाटत आहे. मराठी नाईन न्यूजसाठी गोपाल परडके, धामणगाव रेल्वे ग्रामीण.